नमस्कार मित्रांनो, 18 मेच्या भागामध्ये लाली कांताला म्हणते, लग्नाची बोलणी करण्यासाठी मंजूच्या माहेरी जायचं आहे. शिनू म्हणतो, आई तुला किती वेळा सांगितलं मी हे लग्न करणार नाही, माझं ओवीवर प्रेम आहे, तुला एकदा सांगून कळत नाही का? तेवढ्यात मंजू येते आणि म्हणते, काय झालं? शिनू म्हणतो, मामी सांग ना आईला. लाली म्हणते, आता तू मोठ्यात बोलायला लागला आणि मंजूला तुझी वकिली करायला सांगतोय. शिनू म्हणतो, बाबा तुम्ही तरी सांगा ना आईला. लाली म्हणते, हे काय बोलणार का हो? आता कांता बाजूला निघून जातो. शिनू म्हणतो, बाबा. शिनू म्हणतो, आई हे काय चाललंय रोज रोज रोज? माझ्या लग्नाबद्दल मी सोडून सगळेच ठरवतायत. कुणी मला विचारलं का मला काय हवं आहे ते? आजपर्यंत मी तुमच्या मनासारखं वागलो ना, पण आता माझ्या आयुष्याबद्दल ठरवण्यात मलाच कुणी विचारत नाही आहे. तो एवढ्या मोठ्याने ओरडतो की सगळेच बाहेर येतात. दायजी म्हणते, शिनू काय झालं, एवढ्याने का ओरडतोय? शिनू म्हणतो, दायजे आईला काही सांग ना. अगं मी किती वेळा सांगतो माझं ओवीवर प्रेम आहे, पण ही ऐकतच नाही आहे. लाली म्हणते, आहे हे तुझे लाड आहे, मोठा नातू म्हणून तू एवढे लाड केले की हा बिघडला. तू याच्यावर काहीच संस्कार केले नाही. याला जर वेळेत मी चापकाने मारला असताना याच्यावर संस्कार झाले असते, पण आहे ह्या सगळ्याला तू जबाबदार आहे. दाजी म्हणते, याला मी जबाबदार आहे, मी त्याच्यावर संस्कार नाही केले, तुला याला चापकाने फोडायचं होतं. ठीक आहे, तुझी इच्छा आत्ता पूर्ण कर. उमा म्हणते, दायजे. पण दायजे म्हणते, मध्ये कुणीही बोलणार नाही, बंधू जा आणि चाबूक घेऊन ये. बंधू म्हणतो, आहे हे काय बोलते? दायजे म्हणते, बंधू तू ऐकलं नाही का, चाबूक घेऊन ये. रघुनाथ म्हणतो, आहे मी समजावतो तिला. दायजी म्हणते, रघुनाथा ह्या घराचे निर्णय अजून पण मीच घेते. आता रघुनाथ शांत बसतो. दायजी म्हणते, बंधू तू चाबूक आणतो की मी आणू? बंधू म्हणतो, नको मीच आणतो. दाजी म्हणते, लाले तुला संस्कार करायचे ना आत्ता कर, आणि जोपर्यंत शिनू म्हणत नाही मी चारूशी लग्न करणार तोपर्यंत याला चापकाचे फटके मारत राहा. रघुनाथ म्हणतो, आहे हे काय बोलते तू? तेवढ्यात बंधू चाबूक घेऊन येतो आणि दायजीकडे देतो. ती म्हणते, लाली हे घे चाबूक आणि मार त्याला फटके, जोपर्यंत तो हो म्हणत नाही तोपर्यंत मारत राहा. आता लाली चाबूक घेते. रघुनाथ म्हणतो, लाली तुझं डोकं जागेवर आहे का? तुझे शब्द मागे घे आणि आईची माफी माग. पण लाली काय ऐकत नाही, तिच्या चेहऱ्यावर खूप राग असतो. दाजी म्हणते, लाले मार त्याला चापकाचे फटके. आता शिनू लालीकडे पाठ करतो आणि त्याच्यासमोर उभी असते ओवी. दोघं एकमेकाकडे बघत असतात. आता ओवी खूप घाबरते, पण चारूला मात्र खूप आनंद होत असतो. दाजी म्हणते, लाले मार फटके. आता लाली मागे पुढे बघत नाही आणि चापकाचा फटका मारते. पण शिनू म्हणतो, आई तू कितीही मार, मी लग्न करणार तर ओवीशी. आता मात्र लालीला खूप राग येतो.
ती आता शिनूला एकसारखे फटके मारत असते. हे बघून बंधू आणि रघुनाथच्या डोळ्यात पाणी येतं. मंजू आणि उमाला तर सहनच होत नाही, पण चारू मात्र स्माईल करत असते. लालीचे फटके चालूच असतात. आता ओवीला सहन होत नाही, ती पळत जाते आणि शिनूच्या पाठी उभा राहते. आता लालीचा फटका ओवीला पडतो आणि ती खाली कोसळते आणि पोट पकडते. तिची अवस्था बघून मंजू जायला लागते, पण चारू हात पकडते. आता रघुनाथ ओरडतो, ओवी बाळा. ह्या सगळ्यांचा आरडाओरडा ऐकून नीरज आणि निशी पण येतात. शिनू म्हणतो, मी ओवीशी लग्न करणार. पण ओवी ओरडते, मला नाही करायचं तुझ्याशी लग्न. आता सगळ्यांना हात जोडते आणि म्हणते, प्लीज श्रीनिवासला मारू नका, मी सांगते ना तुम्हाला, तो नाही करणार माझ्याशी लग्न. तिचं बोलणं ऐकून दाजीच्या डोळ्यात पाणी येतं, पण लालीला मात्र जास्तच राग येतो. शिनू म्हणतो, नाही ओवी, मी तुझ्याशीच लग्न करणार. ओवी म्हणते, श्रीनिवास तू शांत बस ना. आणि सगळ्यांना म्हणते, मी शब्द देते, आम्ही नाही करणार लग्न, पण प्लीज तुम्ही त्याला मारू नका. आता निशी नीरजला खुणवते, दोघं पळतात आणि ओवीला पकडतात. निशी म्हणते, ओवी तू चल बरं आत, तुला बरं नाही ना, तुला कळत नाही का? आता ते दोघं पकडतात आणि ओवीला घेऊन जातात. शिनू म्हणतो, आई मार. आता मात्र लाली चांगली शॉक होते. आता तिला एवढा राग येतो की ती मारण्यासाठी पुन्हा चाबूक उठवते. रघुनाथ म्हणतो, बास लाली. त्याच्या आवाजाने लाली घाबरते. तो म्हणतो, आईच्या संस्काराकडे बोट दाखवायची तुझी हिंमत कशी झाली? आणि काय गं, आतापर्यंत तू काय केलंस? तुला लाज नाही वाटली का आईला नाव ठेवायला? दाजी म्हणते, लाले हे माझे संस्कार आहेत. तू त्या पोराला मारत होती पण त्याने हुकचू नाही केलं. कळलं ना तुला तुझ्या पोरावर मी काय संस्कार केले? आता रघुनाथ शिनूला पकडतो आणि आत घेऊन जातो. दाजी लालीला बोलत असते, पण तिला मात्र चक्कर यायला लागते. हे उमाच्या लक्षात येतं. ती म्हणते, दायजे. पटकन पकडते आणि आत घेऊन जाते. कांता येतो आणि लालीच्या हातातून चाबूक ओढतो आणि म्हणतो, लाले एकदाच सांगतो, परत जर शिनूला मारलंस तर माझे इतका वाईट नाही, मी त्याला ह्या घरातून घेऊन जाईल. परत एकदा सांगतो, शिनूला मारायचं नाही. आणि निघून जातो. आता मंजूला पण खूप राग येतो, ती पण निघून जाते. पण लालीचा राग अजून पण शांत होत नाही आणि चारू तिच्याकडे बघत असते. ओवी म्हणते, निशी मी जाते. निशी म्हणते, ओवी अगं तू कुठे जाणार, तुझी जखम अजून ओली आहे. ओवी म्हणते, नाही, मी डॅडला फोन करते आणि जाते. मी निघून गेले ना ह्या घरातील भांडण पण एकदम शांत होईल. शिनूच्या पाठीवर खूप ओळ असतात, त्याला रघुनाथ औषध लावत असतो. शिनू म्हणतो, मामा तुम्हाला औषध लावायला आला की समजायला आला? तू चारूशीच लग्न कर. रघुनाथ म्हणतो, तुला असं वाटतं का मी तुला समजायला आलो? तो म्हणतो, मामा तू तर ओवीला मुलगी मानतोस ना, मग तिचं माझ्यावर प्रेम आहे याच्याबद्दल तुला काहीच वाटत नाही का? मला माहिती आहे ओवी आई होणार नाही ना, त्यामुळे तुला असं वाटतं मी तिच्याशी लग्न करू नये.
रघुनाथ म्हणतो, तुला असं वाटतं का? आणि मी या कारणासाठी तुला इथे आणलं असं वाटतं का? शिनू म्हणतो, तू तर म्हणला होता ना तू ह्या घरची मुलगी होऊ शकते, पण खोतांच्या घरची सून कधीही होऊ शकत नाही. आणि तिला नकार देण्यासाठी हे कारण पुरेसे की लग्न झाल्यानंतर ती आपल्या घराला कधीही वारस देऊ शकत नाही. रघुनाथ म्हणतो, एक मुलगी जी आपल्या भावी संसाराचे स्वप्न रंगवत असताना तिच्यावर एवढा मोठा संकटाचा डोंगर कोसळतो आणि तिच्या एवढ्या मोठ्या दुःखाचं भांडवल करून तिला टोचण्याइतका मी खोट्या मनाचा वाटतो का रे? हीच परीक्षा केली तू तुझ्या दादामामाची? शिनू हात जोडून म्हणतो, नाही दादामामा, खरंच मला माफ कर. तू एकीकडे तिला मुलगी म्हणतोस आणि दुसरीकडे तिचं प्रेम मिळून द्यायला तिला नकार देतोस, असं का दादामामा? असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.